सिद्धांत जाधव, महेश राजगोळे हिरो. भडगाव फुटबॉल लीग, दीड तास रंगली बोली, चौऱ्याऐंशी खेळाडूंचा लिलाव. उत्कंठावर्धक कार्यक्रमात भडगाव, तालुका गडहिंग्लज येथे फुटबॉल लीगला खेळाडू घेण्यासाठी संघमालकांनी बोली लावली. सलग दुसऱ्या वर्षी सिद्धांत जाधव, महेश राजगोळे या खेळाडूंना सर्वाधिक बोली लागली. सहा संघमालकांनी चौऱ्याऐंशी खेळाडू बोलीतून निवडले. भडगाव फुटबॉल असोसिएशनच्या वतीने दीड तास हा कार्यक्रम रंगला. बसवेश्वर चौकात खेळाडू, पालक आणि क्रीडा शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसरपंच रविशंकर बंदी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बोलीचे उद्घाटन करण्यात आले. गणपतराव पट्टणकुडी, सचिन जाधव, भाग्योदय पाटील, रवी चिलमी, श्रावण मूर्ती, अमृत चोथे उपस्थित होते. महेश हसुरे यांनी स्वागत केले. प्रशिक्षक दीपक कुप्पन्नावर यांनी बोलीच्या नियमांची माहिती दिली. सर्वप्रथम प्रशिक्षकांसाठी ड्रॉ काढण्यात आला. त्यानंतर आयकॉन खेळाडूंसाठी बोली लागली. यात सिद्धांत जाधवला विक्रमी सोळाशे गुणांवर अद्विक एफसीने करारबद्ध केले. महेश राजगोळेला चौदाशे हसुरे एफ सी, अथर्व सावेकरला एक हजार डायनामोज एफ सी, तर विशाल चौगुले S B army F C, Aniket Mane Appi Patil F C यांना आठशे गुणांवर घेतले. नवोदितांना प्रोत्साहन मिळावे म्हणून बारा चौदा वर्षाखालील खेळाडूंची ड्रॉद्वारे विभागणी करण्यात आली. गोलरक्षक, बचावपटू, मध्यरक्षक आणि आघाडीपटू अशा क्रमाने खेळाडूंची बोली लागली. प्रत्येक खेळाडू व्यासपीठावर येताच संघ मालकाची चढाओढ लागली होती. संजय पाटील, महादेव चिलमी, प्रतीक पाटील, भाग्यवंत मोरे, अर्जुन सावेकर, आप्पासाहेब माने, मंजुनाथ बंदी यांनी बोलीत सहभाग घेतला. पोलीस पाटील उदय पुजारी यांनी आभार मानले. भूपेंद्र कोळी, सौरभ जाधव यांनी सूत्रसंचालन केले. गडहिंग्लज युनायटेडच्या फुटबॉल असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली सव्वीस जानेवारीपासून भडगाव फुटबॉल लीग होणार आहे. यंदा या स्पर्धेचे तिसरे वर्ष आहे.